होय का? आता मोहा गावात श्रीराम मंदिरात थोड्याच वेळात मराठा समाजाची अत्यंत महत्वाची बैठक आयोजित केलेली आहे. तरी संपूर्ण गावातील, घराघरातील सर्व मराठा बांधवांनी मंदिरात यायचे आहे.
आज आनंद वाटतोय की जी पंचवीस वर्षापूर्वी आमचे सोंगडी होते ते आज रॅलीमध्ये सामील झाले. त्याचबरोबर तरुण युवक सतरा अठरा वर्षे सुद्धा युवक सामील झाले. काही जणांना मेसेज भेटला नसेल, जाऊ द्या, पण दादानी काय मेसेज सांगितलेला आहे त्याच्यासाठी मित्रांनो आम्ही इथं आलो. आपल्याला एकोणतीस तारखेला मुंबईला जायचंय, दादानी आदेश दिलाय आणि आपलं सौभाग्य सांगतो मित्रांनो, उद्या दहा वाजता राजासाब हॉटेल धाराशिव या ठिकाणी दादा दहा वाजेपासून ते दुसऱ्या दिवशी सात वाजेपर्यंत आपल्यासाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. उद्या सकाळी दहा वाजता सगळी मोहाची टीम जरी आली तर आपल्याला किमान दहा पंधरा मिनिट वेळ देणार आहोत चर्चा करण्यासाठी. ज्या काही आपले प्रॉब्लेम आहेत, समस्या आहेत, त्याच्यासाठी संबंध जिल्ह्यासाठी दादांनी सांगितलं की मी चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध राहणार आहे. त्या जेवढी संख्या येईल तेवढंच नियोजन चालू आहे. त्यासाठी आज धाराशिवून येणारी टीम थोडीशी कमी आली. तर मित्रांनो, एकोणतीस तारखेला जायचं कसं, का जायचं आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं आहे. मित्रांनो, आरक्षणाचा लढा जवळपास आता दोन वर्ष झाला आरक्षणाचा लढा चालू आहे. मग काही जण म्हणतात की आरक्षणामुळे काय झालं, एवढे उपोषण झाले, काय केलं, तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, आपल्या मराठवाड्यामध्ये उर्वरित महाराष्ट्र सोडून द्या, आपल्या मराठवाड्यामध्ये पंचावन्न टक्के मराठा समाज ओबीसी झालेला आहे. किती? पंचावन्न टक्के.
आपल्या जीवाची बाजी लावली, त्या व्यक्तीनं जीवाची बाजी लावली तर आपल्याला फक्त वेळ द्यायचा आहे. ती व्यक्ती आपल्याला पैसा मागत नाही, काही नाही, तुमचा पाठबळ म्हणून फक्त वेळ मागतोय. आणि ती वेळ येणाऱ्या एक एकोणतीस ऑगस्टला आपल्याला देण्यासाठी आपल्याकडे याच मराठा आरक्षण चळवळीतील सर्व सामाजिक कार्यकर्ते समाजाचे आपल्या गावाला या एकोणतीस ऑगस्टच्या भव्य दिव्य मोर्चाचे प्रारंभ सांगायला आलेले आहेत.
विधान परिषदेत त्याच्यापैकी बोलले दोन, बाकीचे मराठ्याच्या पोटचे नव्हते का? बोललं का कुणी आपल्याकडून? नाही का? हा प्रति प्रस्थापितांचा लढा नाही, हा गरजवंताचा लढा आहे. त्याच्यामुळं आपण आपल्या तोंडाची आकाशवाणी मोबाईलचा मीडिया केल्याशिवाय पर्याय नाही. कुणाला समजत नसेल शेजाऱ्याला इशारा, किंवा आणखी सांगतो तुम्हाला, फेसबुकवर गेलं की वरल्या कडाला एक चिन्ह आहे, चार पाचची लिस्ट येते, त्यात एक लाईव्ह येतंय, लाईव्ह आल्यानंतर खाली निळ्या पट्टीत गो लाईव्ह येतंय, गो लाईव्ह केलं की पुन्हा बाकी तुम्ही काही करायची गरज नाही.
बाबांनो, आपण आज का जमलो त्याचं एक कारण आहे. आपला संघर्ष होता मनोज दादा यांनी बऱ्याच भाषणात असं सांगितलं की ही शेवटची लढाई आता माझी. आणि तुम्ही ऐकलं असाल दादांचं एक वाक्य आता नेहमी यायला लागलंय की मी लय दिवसाचा पाहुणा आहे, लय दिवसाचा पाहुणा नाही, मी माझं आयुष्य कमी राहिलेलं आहे. मला असं वाटतंय की आपण एकोणतीस तारखेला गुलाल पण आणायचा आहे आणि आपण दादाला पण परत घेऊन यायचं आहे. त्याच्यामुळं ही दादाची शेवटची लढाई आहे आणि ह्या शेवटच्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी मिळून तिथे यायचंय. काय यायचं त्याचे तीन कारण आहे. ती एक आपल्याला लाख गेले तर चालतील, पण लाखाचा पोशिंदा नाही गेला खिचेल आपल्याला, म्हणून आपल्याला दादा पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि ज्याच्यासाठी दादाने आपलं आयुष्य खर्च केलं किंवा आपल्या शरीराला कधीच बघितलं नाही, ते मराठा आरक्षण ते पण आपल्याला घेऊन यायचंय. आणि दादाची दुसरी संकल्पना अशी होती की ओबीसी आरक्षण.
आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेले सर्व समाज बांधवांना माझा नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलाला नमस्कार. आज या ठिकाणी जी सभा आयोजित केलेली आहे, ही जी बैठक आहे, ती बैठकीचं मला तर साडेपाच वाजता विजयदादांना सांगितलं, सगळेजण आलो आणि तुम्ही इतकं जमलेलं बघितल्यावर इतकं भारी वाटतंय मला की असा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्याला एक असं दैवत मिळाले, अशी ऊर्जा मिळाली. तर आजचं बैठकीचं कारण काय की आपल्याला एकोणतीस तारखेला मुंबईला जायचंय, कारण काय, कशामुळे जायचंय त्याचा बी एक दोन शब्द मी सांगतो. आजपर्यंत दादानी आता सांगितलेलं यांनी सांगितलं सहकार्याने की अनेक आंदोलनं झाली, उपोषणं झाली. आपल्याला आपला जो टप्पा आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे, पण जी टप्पा जो आहे तो अंतिमच असेल. आणि आपण जे आपल्या समाजाला, मराठा समाजाला ओबीसी मधून जे आरक्षण आहे मिळाल्याशिवाय आपल्याला परत यायचं नाही. मुख्य हेतू असा आहे की जो समाज आतापर्यंत आपला समाज जो आहे मागास राहिलेला आहे, ओबीसी मधून आपल्याला आरक्षण मिळालं तर समाजाची उन्नती होईल. आणि त्या सर्व जो ओबीसीचं आरक्षण जे आहे ते दादाचं जे आहे ध्येय जे आहे की समाजाला कसं पुढे न्यायचं, ओबीसी मधून कसं आरक्षण द्यायचं आणि सरकारच्या नरडीवर बसून ते ओबीसी मधूनच आरक्षण घ्यायचं. त्यामुळे एकोणतीस तारखेला आपल्याला मुंबईला जायचंय. त्यामुळे सर्वांनी सगळं समाज म्हणजे जे आहे जे दहा जण आहे, दहाचे वीस, वीसचे तीन, आणि आता सांगितलं सहकार्याने की मीडियाचा पुरेपूर उपयोग करायचा मित्रांनो, कारण मीडियाची अशी ताकद आहे की समाज जे आहे ते कनेक्ट करायचं, आपल्याला सामावून सगळ्यांनी एकत्रित राहायचंय आणि सर्वांनी.